ढूंढता फिर यहाँ तू मुझे रात दिन, मैं यहाँ से वहाँ,
मुझको आवाज दो, छुप गए ओ सनम तुम कहाँ तुम कहाँ.
मैं यहाँ, मैं.
हो, काय करताय काय हो? काय करताय काय?
एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी, तुम्हाला मी मगासून बघतोय, तुम्ही इकडून तिकडून असे धावताय.
हो हो हो, काय म्हणताय काय? हा हा, अ, तुमच्या कोण आहे का ओळखीचा वकील?
तुम्हाला वकील हवाय का? अरे काय येडा आहे काय?
हा, ए काय बोलला?
अरे तुम्हाला समजत नाही मी कंडक्टर आहे.
हा,
अरे काय ओळखा ना, ओळखा, मी वाटते ना वकील वाटते ना?
हो हो, हा, काय समजायचं?
हा? अहो यार समजा ना, याच्यावरून तरी समजा तुम्ही.
अहो, मला हुशार वकील पाहिजे हो, आमच्या राजेंद्र बाप्पासारखा.
हा मग योग्य ठिकाणी आला तुम्ही.
हा, आलो की नाही मग?
मग आता बघा, सुशील मयेकर आहेत नाही, सुशील मयेकर, हा
हा, तो आफ्रिकेत लॉ केलेला सुशील मयेकर, तो सुशील मयेकर दत्तवाडीचा.
हा, त्यांच्याएवढा काय हुशार नाही आहे मी.
हा, काय काय?
अरे काय म्हणजे काय, त्यांच्या एवढा मी हुशार नाही आहे.
हा
अहो बघा, ते जाऊन दे, मला तुमचा प्रॉब्लेम सांगा.
हा हा,
अं, बरं, तुम्ही कोणाचा खून केलाय का?
नाही हो.
मग बलात्कार, मग कोणा मुलीची छेड वगैरे?
अहो, बलात्कार नाहीच नाही हो. हो हो, असलं काय केलं नाही हो मी.
हे बघा, हा माणूस बघा, चेहऱ्याला चामट्या वाटतोय.
हा हो, काय म्हणाला काय म्हणाला?
नाही नाही, मी काय सर, तुम्ही काही केलेच नाही.
हा हा,
पण मला सांगा, तुम्ही इथं पत्र लिहिलं
पत्र आणि तुमच्याकडे कशाला यायचं? हो, तुम्ही वकील आहात ना, आणि तुम्ही पत्र सुद्धा लिहिता?
हा, काय करणार, करावं लागतो,
अरे अरे बघा हो, या वकील लोकांवर काय पाळी आली हो.
करावंच लागतो.
हा हा, हो, हे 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 वकील आणि तुम्ही अजून अंमली पदार्थ विकता?
काय करणार बघा ना.
हा,
हो काय काय करणार हो, करावंच लागतं ना, पोटासाठी हे सगळं करावंच लागतं.
अहो हा,
ओ पेन, पेन्सिल, बिस्किट, गोळ्या, सिगारेट, तंबाखू, गुटखा सर्व मिळतं आपल्याकडं.
हो, तुम्ही वकील आहात का चालते फिरते दुकानात?
ओ काय करणार हो, खरं सांगतो तुम्हाला, ओ वकिलीपेक्षा माझा हात धंदा खूप चांगला चालतो.
काय काय म्हणताय काय?
मग अं, बरं मला सांगा, तुम्हाला काय पाहिजे?
हा हा, अ,
अं, पचास का दो, पचास का दो, पचास का दो, पचास का दो.
अहो तुझी पानपट्टी पण आहे काय?
अहो बघा, जास्त छानपट्टी करून का?
हा हा, मी पान वगैरे खात नाही हो.
अं, तुम्हाला पटकन पान लावून देऊ का? अं, मग सिगारेट?
हा, सिगारेट अ, कुठे?
हा हे काय?
अहो तुम्ही सिगारेट पण विकता?
अहो घ्या एक घ्या, एक घ्या, बघा हे काय.
हो, हे हे आपण असं कितने सिगारेट वगैरे. हो, मग तुम्ही म्हणताय पचास का दो, पचास का दो, हा काय प्रकार आहे हो?
अहो ते ना, हो कधी कधी मी सिनेमाची तिकीट पण विकतो.
हा, म्हणजे तुम्ही वकील आणि तुमच्या कोर्टाबाहेर तुम्ही सिने सिनेमा तिकडे बॅटनं विकता की काय?
अहो हा आमचा खूप जुना धंदा आहे.
काय म्हणताय काय?
अहो ते जतीन जोडणकर आहेत माहिती आहे ना?
तो तो गाडी देतो पांढरी हो करीत तो तो जतीन जोड
हो हो, त्यांच्या वडिलांची केस माझ्याच वडिलांकडे होती.
काय म्हणताय काय?
तेव्हा माझे वडील त्यांना ब्लॅकने तिकीट विकायचे.
हा,
केसचा काय निकाल लागला नाही, पण या दोघांचा निकाल मात्र लागला. आता मी त्यांना ब्लॅकने तिकीट विकतो.
अहो काय तुम्ही वकील आहात की काय? नमस्कार. हा, तुम्ही हुशार वकील आहात बाकी हुशार.
आहे ना हुशार, मग एक केस द्या ना.
हो आता आ
अरे हा करू का चामट्याचा आहे?
काय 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 बोलला हा इकडे माझा केस आहे हो, खूप नाजूक आहे हो.
अहो मी काय बोललो, केस द्या केस. हा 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 नाजूक ना, मला कसं एकदम नाजूकच केस आवडतात.
हो
अवघड केस मी अजिबात हात पण लावत नाही.
ए, तुझ्या बायकी म्हणल्यावर मला वाटतेच नाजूक येत नाही म्हणून.
ए, नीट बघा मुद्द्याचा मला तुमचा प्रॉब्लेम सांगा.
हा हा इकडे या.
हा
हो, मला माझ्या बायकोपासून घटस्फोट घ्यायचा आहे.
घटस्फोट?
हो.
आयला ह्याचा कसं लग्न झालंय?
हा काय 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 बोलला?
नाही नाही, तुमच्या पर्सनल काय वाटत वाटत नाही की तुमचं लग्न झालंय म्हणून.
हा, मग माझी पर्सनॅलिटी दाखवून ठेवली अशी मेंटेन केलंय मी.
बघा आबा, ओ आबा, पर्सनॅलिटी बघा कसं मेंटेन केलं पाहिजे काय.
हा.
मग काय नाही नाही, खूप छान मेंटेन ठेवलं जावं.
ओ काय बोललात काय बोलला? असं बोललात ना मग thank you. हा thank you thank you.
हो तुम्ही बाजूला हो. काय हो, काय मॅडम तुम्हाला काय पाहिजे?
हा
लिस्टी कुठली?
ओ ओ ओ वकील साहेब, ओ माझ्या केस बघा हो.
लाल गुलाबी कोणती? ओ थांबा ना, बघतोय हो कुठल्या नवऱ्याला खुश करण्यासाठी गुलाबी.
हा ओ अरे हा वकील आहे का काय? हा
अहो तुम्ही टेन्शन घेऊन का, तुमची केस मला कळलेली आहे.
कळली कळली ना?
मग तुम्ही तुमच्या बायकोला लिस्टीप देत नाही म्हणून तिला घटस्फोट हवा आहे.
हा हो नको हो, माझ्या बायकोला घटस्फोट नको आहे हो. ओ मला माझ्या बायकोपासून घटस्फोट घ्यायचा आहे.
आता मला सांगा, तुम्ही तुमच्या बायकोला घटस्फोट दिलात काय आणि तुमच्या बायकोने तुम्हाला घटस्फोट दिला काय?
हा
मग दोन्ही सारखंच हो.
तो सारखा कसा? हे बघा,
मग मला सांगा, तुम्हाला घटस्फोट कशा हवा आहे?
मला घटस्फोट घ्यायचा आहे. हो लपडो हो हो माझी बायको लफडेबाज आहे हो.
लपड लपड
हो तिचा बाहेर अनैतिक संबंध आहे, अनैतिक संबंध. हा ए, काय काय चेष्टा करते माझी, चेष्टा करताय?
कोणाचे कोणाचे?
हा मग
अहो तसं नाही हो, कोणाचे कोणाचे तरी अनैतिक संबंध असतील तेव्हाच आम्हाला केस मिळणार ना.
हो हो म्हणजे तुम्हाला केस मिळावी म्हणून आम्ही अनैतिक संबंध ठेवायचे. काय केस आहे की काय समजत नाही मला.
काय केस विंचरायचे?
हो काय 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 बोलला?
हो तुम्हाला नाही हो, आपले शैलेश पेडणेकर त्यांना बोलतोय मी.
मग कोणाला बोलला तो? त्यांना बोलताय?
केस विंचरायचे फणी देऊ, वीस रुपये द्या, वीस रुपये.
ओ ओ ओ वकील साहेब, ओ माझा केस ना बघावं ते राहू दे हो.
आणि बघा केस विंचरताय पण हा पडदा वाढायचा लक्षात ठेवा. हो तुमची केस एकदम साफ आहे हो.
आहे आहे की नाही, आहे की नाही?
मग तुमच्या बायकोचे केस गळतात हे तुम्हाला कळलेलं आहे आणि म्हणून तुमच्या इथे कुठेतरी बाहेर अनैतिक संबंध आहे आणि हे तुमच्या बायकोला कळलेलं आहे आणि म्हणून तिला घटस्फोट हवा आहे.
हो काय बोलताय का तुम्ही? ओ ओ अहो तसं नाही, अहो अहो तसं नाही हो.
अहो
माझ्या बायकोचे ऑलरेडी केस लॉंग सडक आहेत हो. आणि हे बघा, माझे बाहेर संबंध नाही, बाहेर माझ्या बायकोचे बाहेर संबंध आहे अनैतिक, समजलं?
ओ इकडे इकडे. अहो, तुम्हाला नाही हो आबा, माझा दोन साबण न्यायला त्याचे पैसे कोण देणार? हा आबा आबा चांगला फेस काढील आबा सांगतोय.
ओ ते ओ ओ वकील साहेब इकडे बघा हो.
अहो तुमच्या केसचा मी फेस काढलेला आहे, तुमची केस एकदम क्लिअर आहे.
वकील हा? अरे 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 हा कोण आहे रे?
अहो मी वकीलच आहे हो.
वकील अहो, नवरा बायकोचे कधी अनेक संबंध असतात का?
असतात असतात असे काही केसेस असतात हो.
हा
बरं काय पाहिजे तुम्हाला?
ओ घटस्फोट हो.
हो तुम्हाला नाही हो.
अहो मलाच पाहिजे हो.
बरं काय गुटखा?
हा
हे बघा पाच रुपये सुट्टे द्या. अरे पाच रुपये सुट्टे नाही माझ्याकडे.
अरे अरे दोन देऊन टाक ना गुटके.
Smart boy smart boy.
हा बरोबर सरळ बोलला, सरळ आलास.
हे बघ रुपेश पेडणेकर, दोन गुटके देतो तुला. आणि हे बघ, गुटके खाऊन इकडे थुंकलास ना तर तोंड लाल करून तुझ्या आधीच सांगतोय.
अरे हो हो हो, इकडे बघा हो.
हो थांबा, हो सांगतोय त्याला, तू इकडे इकडे थुंकेल तो.
अहो हा.
हे बघ, तो खोटा वाटतंय, खोटा वाटतंय तुला?
अरे हा वकील आहे का हा?
हा चल गुटखा खा, तो गुटखा खा.
हा फालतू वकील आहे हो. हो हो हो, अहो एक केस बघा हो.
थांबा ना जरा, थांबा. गुटखा खा, खाल्ला, आता तोंड वरती कर, केला, आता थू कर.
हो वकील साहेब, ते होशार आलं बाकी होशार
हा हा. अहो तुमच्या केसचा रंग मला कळलेला आहे.
कळला की नाही?
एकदम तुमची केस केस एकदम स्वच्छ आहे.
आहे की नाही स्वच्छ?
तुमच्या बायकोचे आणि माझे अनैतिक संबंध आहे आणि हे तुम्हाला कळलेलं आहे आणि म्हणून तुम्हाला.
अहो कसला वकील हो. अहो.